शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धुळे येथे संस्थास्तरीय तंत्र प्रदर्शन दोन हजार तेवीस कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील देवपूर परिसरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धुळे संस्थास्तरीय तंत्र प्रदर्शन दोन हजार तेवीस कार्यक्रम आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून डॉक्टर आर जी वाडेकर, प्राचार्य, शासकीय तंत्रनिकेतन धुळे हे होते, तर अध्यक्ष म्हणून महालक्ष्मी इंजिनिअरिंग एम I D सीचे राजेंद्र जाखडी, प्राचार्य मनोज चकोर, उपप्राचार्य सातपुते, उपप्राचार्य R P Pagare, Ingade sir, Kulkarni sir, J D Patil, Satpute sir, सर्व गटनिर्देशक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व गटनिर्देशक, प्राचार्य, उपप्राचार्य यांनी अथक परिश्रम घेऊन सदर या तंत्र प्रदर्शन भरवण्यात आले. या तंत्र प्रदर्शनात एकूण बहात्तर प्रकल्प या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादर केले. तर येत्या एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भव्य प्रदर्शन भरवण्यात येणार असून या प्रदर्शनाचा लाभ सर्व नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन प्राचार्य मनोज चकोर यांनी केले आहे.
I T I आहे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मॉडेल्स इथे आणले जातील आणि ते पण या ठिकाणी लावले जातील आणि त्यामधून जिल्हा स्तरावर आपण दहा मॉडेलची निवड करणार आहोत आणि जिल्हा स्तरानंतर विभागीय जे तंत्रप्रदर्शन भरेल त्या ठिकाणी हे मॉडेल आपण पाठवणार आहोत. आजच्या या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले आजचे कार्यक्रमाचे उद्घाटक श्री वाडेकर साहेब परीक्षेचा व्यस्त काळ असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी आयोगाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे राजेंद्र जाखडी सर हे देखील आपला अमूल्य वेळ देऊन तंत्रप्रदर्शनासाठी त्यांनी वेळ दिला, त्यांचाही मी संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
हे सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळं प्रेरणादायी स्थान या ठिकाणी असणार आहे. आदरणीय वाडे वाडेकर साहेबांचं हृदयापासून या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी खूप त्यांच्या बिझी शेड्यूलमधून फोन केल्यानंतर या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल पुनश्च एकदा मी त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धुळे तंत्र प्रदर्शन दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ सत्तावन्न प्रोजेक्ट्स आम्ही बघितले. सर्व विद्यार्थ्यांनी हे प्रोजेक्ट्स अतिशय स्किल डेव्हलपमेंटच्या अंडर त्यांनी सुंदर असे डेव्हलप केलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे स्वतः सगळे प्रोजेक्ट केलेले आहेत. त्यामुळे यामध्ये त्यांच्या प्राध्यापकांचं, त्यांच्या शिक्षकांचं, निर्देशकांचं त्यांना मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि सर्व प्रोजेक्ट अत्यंत लाईव्ह आहेत. सर्व प्रोजेक्ट अत्यंत चांगल्या प्रकारचे आहेत.
या तंत्र प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी जे प्रोजेक्ट केलेले आहेत आणि त्यांच्या इन्स्ट्रक्टर्सने त्यांना जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक प्रोजेक्ट असे आहे की ते विद्यार्थ्यांना पुढे आयुष्यभर कामात येतील. ते त्यांच्या याच प्रोजेक्टला त्यांचं एक उत्पादन म्हणून सुद्धा बाजारामध्ये नेऊ शकतात. असे सुंदर आणि व्यवस्थित इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट आहे. विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीने जर कधी प्रेरणा घेऊन त्यांना जर त्यांचं स्वतःचं प्रोडक्ट म्हणून कन्वर्ट केलं तर ते आपल्यासाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. आणि अशाच प्रकारचे नवनवीन प्रोजेक्ट आपल्याला भारताला नक्कीच फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे नेण्यासाठी असे छोटे छोटे इनोव्हेशन कामात येतील याची आम्हाला आम्ही आशा बाळगतो याच्यामध्ये.
प्रशिक्षण संस्था धुळे या ठिकाणी संस्था स्तरावर तंत्रप्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. सत्तावन्न मॉडेल या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी मांडलेले आहे. त्याचे उद्घाटक म्हणून वाडेकर साहेब, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र जाखंडी जाखंडी सर आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने मॉडेल सादर केलेले आहे. संस्थास्तरीय प्रदर्शन झाल्यानंतर एकोणावीस तारखेला जिल्हास्तरीय प्रदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिरपूर, शिंदखेडा, नवापाडा, सुकापूर, त्याचप्रमाणे पिंपळनेर तसेच आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्व खाजगी अवग्रह संस्था या देखील सहभाग घेणार आहे. या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी एकोणावीस तारखेला अकरा ते पाच या वेळेमध्ये तंत्र प्रदर्शनाचा या ठिकाणी येऊन पाहणी करावी अशी या माध्यमातून विनंती करतो.